भाऊ, आपण पहिल्यांदा ज्या पक्षामध्ये काम करत होता, विश्व हिंदू परिषदेमध्ये काम करत होता, आपल्याला तिथून प- उमेदवारी डावलल्यानंतर एकंदरीत काळेवाडीमध्ये असं वाटत होतं की मंगेश भाऊ नडे यांना त्यांच्या कार्याच्या जोरावर अ, भाजपची उमेदवारी मिळ मिळेल. पण अचानक असं काय घडलं की तुम्हाला शिवसेनेमध्ये प्रवेश करून तुम्हाला उमेदवारी घ्यावी लागली?
अ, आपण बघतायच की भाजपला अ, स्वतःचे का अ, निष्ठावंत कार्यकर्ते सोडून पक्षाने अनेक अ, आयात उमेदवार आपल्याला अ, भाजपने पुरस्कृत केलेत व त्यांना तिकीट वाटप केलेले आहे. त्यातून प- पक्षातील भारतीय जनता पा- पक्षातील जे जे निष्ठावंत कार्यकर्ते त्यांनी त्यांचा प्रचंड रोष निर्माण होऊन त्यांनी अ, अपक्ष लढवण्याचा काही जणांनी निर्णय निर्णय घेतला. त्यात माझ्यासारख्या अनेक अ, हिंदुत्ववादी अ, युवा अ, नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी हिंदुत्ववादी पक्ष म्हणून शिवसेना शिंदे साहेबांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय व तिथून आम्हाला संधी मिळाल्यामुळं आमची विचारधारा एकच आहे. शेवटी वरती महायुती आहे आणि आमची विचारधारा हिंदुत्वाची विचारधारा आहे, ती कुठेही मलिन न होता आम्ही एकाच विचाराच्या असलेल्या शिवसेना पक्षात विलीन झालो व शिवसेनेने आम्हाला एक अ, आम्हाला माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला अ, तिकीट देऊन संधी दिली लढण्याची, ती त्याबद्दल मी पक्षाचा अ, पक्षाचं ऋणी राहील व शिवसेनेतही त्याच्या डबल जोमाने जसं मी आतापर्यंत बाकी पक्षांचं किंवा संघटनेचं काळेवाडीत काम केलं, त्याच्याही अ, डबल जोमाने डबल ऊर्जेने मी शिवसेनेचं अ, कार्य जनतेपाशी तळागाळात पोहोचवण्याचं काम अ, पक्षाच्या माध्यमातून ना- काळेवाडीकरांसाठी करेन.
तर दुपारपासून असा एक प्रश्न निर्माण होत आहे, मी चर्चा चालू आहे प्रभागामध्ये, मंगेश नडे यांना उमेदवारी मागे घेण्यासाठी दबाव तंत्र आणलं जात आहे म्हणून.
सुरुवातीपासून अ, विरोधी पक्षातला माहीत होतं मंगेश नडे म्हणजे तळागाळातला कार्यकर्ता आहे, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, आर एस एस यांच्या माध्यमातून आलेला आहे. प- भाजपचं संपूर्ण मतदान हा एकटा खाणार आहे जर दुसरा पक्ष गेला. त्यामुळे भाजपकडूनही अनेक वरच्या नेत्यांकडूनही मला दबाव आला किंवा बाबा यावेळेस थांब, पुढच्या वेळेस आम्ही विचार करू किंवा पक्षात सोडून जाऊ नये यासाठी दबाव केला. मी पक्षाला एकच सांगितलं होतं की भाजपच्या कोणत्याही निष्ठावंत कार्यकर्त्याला तिकीट द्या, मी त्याच्या मागे थांबेन, मी इलेक्शन लढवणार नाही. पण पक्षातील निष्ठावंत कार्यकर्ते सोडून आयात उमेदवारांना भाजपने सगळ्या उमेदवारी दिली आणि निष्ठावंत कार्यकर्त्याचे सगळ्याच ठिकाणी, फक्त काळेवाडी प्रभागात नाही तर स- प्रत्येक प्रभागात निष्ठावंत कार्यकर्त्याला डावललं गेलंय. त्याच्यातून भारतीय जनता पार्टीचा तसेच समाजाचाही संपूर्ण रोष पक्षावरती आहे. तो परिणाम समाजाचा रोष ह्या निवडणुकीत मतदानाच्या स्वरूपातून नागरिकांना तसेच पक्षाला, दुस भारतीय जनता पक्षाला व अन्य पक्षालाही दिसून येणार आहे की निष्ठावंतांना डावललं काय होऊ शकतं आणि काय होणार.
आता माघार नाही.
आता माघार नाही. शिवसेनेचा भगवा ध्वज आम्ही हातात घेतलेला आहे आणि आमचं काळेवाडीचं परिवर्तन काळेवाडीतली गुन्हेगारी, काळेवाडीतल्या लोकांचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, काळे काळेवाडीची गुन्हेगारी कमी करायची असेल, महिला सक्षमीकरण असेल, तसेच नागरिकांचे रस्ते, खड्डे, पाणी ह्या मूलभूत गरजा सोडवण्यासाठी आम्ही रस्ते उतरलेलो आहे. आमच्या बघितलं, आमच्या कोणाचाही राजकीय कुठलाही राजकीय आमचा पाठिंबा नाही आहे. राजकीय आमच्या खानदानातलं कोणी राजकीय नेता नाही आहे की ज्यांच्यामुळे आम्ही आज इथे, आम्ही जे आहे ते आमच्या स्वतःचे कर्तृत्व आहे, कामावरती आलेलो आहे. आमच्या परिवारात कोणताही नेता होऊन गेला नाही. जनतेने आम्हाला पुढं घेतलेलं आहे आणि जनतेच्या मनातून आम्ही निवडून येणार आहे. जनतेची कामं करण्यासाठी आम्हाला काळेवाडीकरांच्या मूलभूत न्याय हक्कासाठी आम्हाला लढायचं आहे. त्यासाठी आम्ही सगळे नवीन चेहरे काळेवाडीसाठी पुढे आलेलो आहे. नक्कीच काळेवाडीकर आम्हाला संधी देऊन त्यांची सेवा करण्याची संधी देतील आणि काळेवाडीतला प्रश्न, पाण्याचा प्रश्न असतील, गुन्हेगारी असतील, महिला सक्षमीकरण असतील, याच्यासाठी आम्ही नक्कीच चांगलं काम करू. विशेष म्हणजे जे पालिकेचा दवाखाना आहे, अनेक वर्ष झालं, पाच पंधरा वर्ष झालं गेली, काही नगरसेवक सत्ता उपभोगतात ते काळेवाडीत. साधा त्यांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न झाला, आरोग्यविषयक सेवा काळेवाडीत शासकीय दवाखाना उभा करता नाही आला. ते आम्ही पुढील पाच वर्षात शासकीय दवाखाना आणि पाण्याचे मोठा टँक, म्हणजे तसे थेरगावला मोठा पाण्याची टँक आहे, टाकी आहे, तशी टाकी आपल्या काळेवाडीत कशी होईल यासाठी आमचा प्रथम प्रयत्न असणार आहे. धन्यवाद.
तर तात्या, तुम्ही एक असा एक चमत्कार घडून दाखवला, एवढं म्हणजे मुरबी राजकारण तुमच्यातून दिसून आलं की सेना गोळा करणं हे चांगलं चांगलं जमलं नाही.
हा,
मी कसं कसं जमिलं, एक मनसेतून उमेदवार मागून घेतो, एक मनसेतनं रात्र रात्र तुमच्याकडे आले, पुन्हा भाजपचे दोन उमेदवार इच्छुक असले ते दोन केले, हे एवढं कसं कसं जमिलं तुम्ही नेमकं?
हे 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 सर्व आपले लोकसभेचे संसद सदस्य खासदार आप्पासाहेब आप्पा यांच्या माध्यमातून मी सतत जमिनीचा कार्यकर्ता म्हणून मी काम करत आलो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो पॅनल आता झाला आहे, सर्वसामान्य किंवा राजकीय नसलेला माणसाला आपण न्याय दिला आहे शिवसेनेच्या मार्फत, ते आपण जे मी आभारी आहे आणि शिंदे सेनेचे बी आभारी आहे, त्याच्यामुळं हे मला सर्व करता आलं.
पण आता आपण हे सगळं जमिलं, येणार आव्हान हे कडवं आहे, कारण ज्यांनी पाच पाच दहा दहा वर्ष नगर नगरसेवक पद भूषवले त्यांच्या विरोधात आपला रणनीती आखायची, पण त्या कुठलं का
ज्यांनी हा ज्यांनी हे पाच पाच पंधरा पंधरा वर्षे जे काय पद भोगलेत ते हवेत आहेत. आम्ही हे जमिनी जमिनीच्या हाडा मासाचे कार्यकर्ते आहेत, लोकांपर्यंत पोचलेलो आम्ही की लोकांचे सर्वसामान्यांचं काय समस्या आहे. मी पण सर्वसामान्य आहे, सर्व ही सर्वसामान्य आहेत माणसं आणि ती प्रत्येक घराघरात पोचलेल, त्याच्यामुळे त्यांचा काय आम्हाला त्याच्या आमच्यावर दबाव काय येणार नाही आणि जनता आम्हाला निवडून देणार आणि शिवसेनेचा पॅनल शंभर टक्के निवडून येणार आपणच्या मार्गदर्शनाखाली.
जनता.
भाजप पूर्ण इच्छुक होता स्वतः आणि टायमाला आपणही रा- राजकारणामधले एक खेळ तुम्ही खेळला आणि आपल्या पत्नीला पुढे उभं के- म्हणजे निवडणुकीमध्ये उभं केलं, तर आपण क- कसं पाहता? एकनिष्ठेनं आपण काम केलं, म्हणजे अं, विधानसभेला काम केलं, अचानक तुम्हाला सुद्धा तुमच्यावर अन्याय झाला सर?
खरं पाहता वास्तविक मी आमदारकीला चिंचवड मतदारसंघातील लोकप्रिय आमदार आपले शंकरभाऊ जगताप यांच्या माध्यमातून मी कामाला सुरुवात केली आणि जाहीर पाठिंबा देऊन मी उमेदवार म्हणून इथून लढून तुम्हाला भरघोस मतांनी विजयनगरमधून लीड देईल असं त्यांना ग्वाही देऊन मी कामाला सुरुवात केली. त्यांच्या माध्यमातून मी प्रचाराला सुरुवात केली. काम करत असताना मी लोकांच्या नागरिकांसमोर गेलो, लोकांच्या तक्रारी आणि सोसायटीतल्या बाकीच्या अडीअडचणी जे नगर समोर आल्या आणि ते कार्य आणि त्या अडचणी ते मी लिहून घेतले आणि एक वर्षामध्ये ज्या ज्या लोकांनी मिटिंगमध्ये मला प्रश्न सांगले तर प्रश्नाचे सोडवायचा प्रयत्न मी केला. उदाहरणार्थ अंडरग्राऊंड केबलिंग असेल, ड्रेनेजचं काम असेल, पाणी पुरवठ्याचे काम असतील, ही कामं सोडत गेलो. आणि ही शब्द मी त्यांना त्यांच्या इलेक्शनच्या वेळेस मी नागरिकांना मी वचन दिले होते की तुम्ही ह्यांना निवडून द्या, आम्ही आम चार जण आम्ही इथून काम करणारे आहे, तिथे एक तळागाळातून काम करणारे आम्ही उमेदवार आहोत आणि त्या माध्यमातून आम्ही काम करत आलो आणि लोकांच्या समस्या सामोरे गेलो आणि लोकांनी स्वीकारलं. आणि आठ दहा महिन्यामध्ये नागरिकांनी पाहिलेलं आहे की समाजसेवक म्हणून मी नगरसेवक कमी पण समाजाचं सा काम करत करत असताना कार्य केलं, ते समाजाचं काम केलं मी आणि ते करत राहिलं आणि करत राहणं शेवटपर्यंत. आणि बऱ्याचशा समस्या ज्या जाणवल्या त्यांना, जे दहा वर्षामध्ये पाच वर्ष तर हे नगरसेवक होते आणि पाच वर्षानंतर प्रशासक बसलं. जे पाच वर्ष नगरसेवक सत्तेत असतात त्यांना काम करता आलं नाही, ते पाच वर्ष प्रशासक असल्यावरती काय काम करणार? त्यानंतर म्हणाले की आम्ही हे केलं, ते केलं, याच्या माध्यमातून ते केलं. मग ज्यावेळेस सत्तेवरती तुम्ही नगरसेवक पदावरती होते त्यावेळेस कुठलं एक काम नाही ते केलं, त्यावेळेस कुठलं काम नाही करता आणि आता श्रेय घ्यायला काम करतात ते की ह्या पाच वर्षामध्ये नंतर प्रशासक असताना तुम्ही कामं केली हे नागरिकांनी ओळखून घेतलेले आहे. म्हणून त्या नागरिकांनी आता ही निवडणूक त्यांनी त्यांच्या हाती गेलेली आणि त्यांना चेहरे बदली करायचा निश्चय हे मतदार राजांनी केलेला आहे. त्यामुळं आम्हाला आमच्या चौघांचं चार उमेदवार या काळेवाडी प्रभागातून निश्चितच आपले कार्यसम्राट खासदार श्रीरंग आप्पा बारणेसाहेब यांच्या माध्यमातून हे चारी आमचे चारीचे चारी नगरसेवक आमचे शिवसेनेचे होतील, यात काही शंकाच नाही. कारण तो प्रतिसाद आणि तो आमचा पाठबळ मतदार राजा आहे, तो आमचा त्यांच्यावर विश्वास आहे.
आता हे सगळ्यांनी समस्या सगळ्या सर्व सगळ्या सांगितलं. शेवटचा एका प्रश्न, तुम्ही नागरिकांना पॅनलच्या वतीनं काय आवाहन कराल?
पॅनलच्या वतीने मी नागरिकांना एकच आन- आवाहन करते, जनता तुटपुंज्या पैशाला बळी न पडता पाच वर्ष आपल्या कामाला येणारा माणूस बघा, अडी अडचणीला अर्ध्या रात्री जो आपल्या हाकेला धावून येतो अशा नगरसेवकाला तुम्ही निवडून द्या. परत तुटपुंज्या पैशाला बळी पडू नका, एवढीच मी नागरिकांना आवाहन करते. बस.